सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. तर आता सप्टेंबरचा हप्ता जे की लाडक्या बहिणींच्या खात्यात, तर आता ई के वाय सी केली तरच तुम्हाला हप्ता मिळणार का? तर आता लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत, कोणत्या महिला अपात्र आणि पात्र इथं ठरणार आहे, या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर आता ज्यांच्या कोणा महिलांची ई के वाय सी राहिलेली असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथं तुम्हाला दाखवण्यात येईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करावे. तर ज्या ज्या महिलांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशा सर्व महिलांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही महिलांना पैसे ते मिळत आहेत, तर जर तुम्ही ई के वाय सी केली तरच तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहे. तर आता हा जो सप्टेंबरचा हप्ता आहे ते आता ई के वाय सी केला तरच मिळणार का, हे आपण इथं पाहणार आहे. तर आता तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते देखील चेक करू शकता. अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाका, जे काही फॉर्म भरता वेळेस टाकला होता ते पासवर्ड टाका, कॅप्चा टाका. जर तुम्हाला कॅप्चा ओळखू येत नसेल तर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्ड देखील करू शकता किंवा न्यू अकाउंट क्रिएटसुद्धा करू शकता. तर इथं जे आपण जे काही इथं नम कॅप्चा आलेला आपल्याला, तर कॅप्चा आपण जे इथं एंटर करून घेऊ. कॅप्चा टाकलेला आहे आपण. त्यानंतर पासवर्ड टाकून मोबाईल नंबर टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर आता जे काही सप्टेंबरचा हप्ता आहे ते सर्व महिलांना इथं मिळणार आहे. तर अप्लिकेशन सबमिट त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता घाबरण्याचं काही कारण नाही, म्हणजे तुम्हाला जी काही ई के वाय सी करण्यासाठी जी काही कालावधी दिलेला आहे, तर तुम्हाला आता जी काही लाडकी बहीण योजनेचा ई के वाय सी करण्यासाठी दोन महिने इथे दिलेले आहेत. तर ते आता जे काही सप्टेंबरचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जे काही पुढचा हप्ता आहे, जे काही पुढच्या महिन्यातला जो काही इन्स्टॉलमेंट आहे ते तुम्हाला मिळण्यास अडथळा येईल. तर आता ज्यांचे कोणाची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशा सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे ते जमा होणार आहे. तर इथं पैशाच्या आयकॉनवरती क्लिक करून देखील तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये व आतापर्यंत किती इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहे. तर मी प्रोसेससाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर अशा पद्धतीने चेक करून घ्या की तुमचे पैसे खात्यामध्ये जमा झाले की नाही. पैसे जर जमा जर झालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.